अगं साठ हजार शिष्य घेऊन दुर्वास ऋषी यायला लागले, कुठून भोजन घालायचं? मग तुम्ही काय सांगितलं? मी काय नाही, मी फक्त एवढंच सांगितलं, तुम्ही आंघोळ करून या, तोपर्यंत स्वयंपाक रेडी ठेवतो. ते आंघोळ करायला गेलेत, येते ना आता स्वयंपाकाला आपली तर अक्षय थाळी उभी करून ठेवली, काय करायचं? द्रौपदीने सांगितलं घाबरू नका, हे तुमचं काम नाही म्हणले, ही एवढा मोठा आवार आपण कव्हर करू शकत नाही, ह्याला फक्त एकच व्यक्ती आहे. आणि हाक मारली, कोठे गुंतलाशी द्वारकेच्या राया. पुढचा शब्द महत्वाचा, वेळ का सखया लाविला.
लाविला
सखया म्हणजे सखा, तो शब्द अभंगात आहे. सर्व पक्षी हरी साह्य सखा ज्याला. हाक मारली भगवंता तुझ्याशिवाय या संकटातून मला कोणी बाहेर काढू शकत नाही, यावं लागन तुला. हाक मारायला आणि हाक संपायला देव तिथं हाके सरशी उडी घालून या स्तंभ फोडी.
स्तंभ फोडी.
भगवंत आले आणि आले आले देवाने सांगितलं, द्रौपदी मला पहिले जेवाय वाढ. देवा तोंडात हाणाय कोण राहिलं नाही आता, अरे त्याच्या तर कुटाणा झालाय, आम्हीच उपाशी मेलोय आणि तू जेवायला म्हणजे त्याच्यासाठी तर बोलिवलं, ही साठ हजार घेऊन आले आणि त्यांना तर खाऊ घालायसाठी आम्ही संकटात आहे, तुला देऊ कुठून? नाही नाही म्हणले मला अगोदर माझं भा भागावं लागन आणि त्याशिवाय बाकीचं परत बघू म्हणले. भूक लागल्यावर डोकं काम करीत नाही बरं का. उपाशी पोटी माणसं बघा चिडचिड चिडचिड करतात, त्यांना चांगलं कच्चून खाऊ घातलं ना मग जरा शांत होत्यात, बोला काय काम आहे. ही उपाशापोटी कवाच निर्णय घ्यायचा नाही, ती डोकं व्हाय व्हाय करतं, मेंदू आउट होऊन जातो असतो. त्यामुळे आधी माल टाकायचा आणि मग निर्णय घ्यायचे. देव म्हणले माझं डोकं काम द्या ना, खायला दे. अरे खायलाच काय ना, अरे त्या थाळीला एखादं भाजीचं पान फिन राहिले का बघ धुतानी नाही. आणि देवानं तुळशी ते भाजीचं पान पोटात टाकलं आणि एक शब्द मुखातून बाहेर काढला, माझ्या तृप्तीनं जगातले प्रत्येक आत्मे तृप्त व्हावेत. एवढा शब्द बाहेर पडला. आणि हा शब्द जसा बाहेर पडला सगळे आत्मे तृप्त व्हावे म्हणले, त्या सगळ्यात ती बी गँग आलीच ना, आंघोळ्या करायला गेलेली. आणि आंघोळ करता करता त्यांचं पोट जाम झालं म्हणून. म्हणजे आपण तर खायासाठी आलो होतो आणि पोट कसं काय भरलं, ऑटोमॅटिकच चमत्कार. नरड्याला आलो, दुर्वास ऋषी तर वकले म्हणून. तर म्हणले नरड्या पोतवर ऑटोमॅटिक कसं काय, हे मला तर काय कळनाच म्हणले. आणि आपण तर धर्मराजाला सांगितले आम्ही जेवाय आलो स्वयंपाक रेडी करा. आणि दुर्वास ऋषी म्हणले बाकीच्यांचं नाही पण भीमलय आगाव आहे रे, जर नाही गेलं तर गद्याने डोकंच फोडीन आपलं. पण करायचं काय, तृप्ती तृप्तीच झाली, इच्छा राहिली नाही, कोणत्या तोंडानं त्यांच्या समोर जायचं. परत पांडवांकडे आलेच नाहीत, तिकडून डायरेक्ट पलायन, पळून गेले. आणि जाता जाता दुर्योधनाची गाठ घेतली, भाऊ तुझा ऐकून आमचा कार्यक्रम झाला, मरण पण मूर्खाच्या नादी लागणार नाही म्हणले. अरे दुसऱ्याला छळाय कुठे सांगत असतात का? दुर्योधन म्हणला बरं आल्या तर जीवन जा. अरे त्याला तर वैतागलोय रे, अरे पोटात जाम झाले, ऑटोमॅटिक तृप्ती झाली आणि तुझ्या जेवणाला काय जाळ करतो. पळून गेले. सिद्धांत संपला. उत्तर आहे का? अरण्यामध्ये पांडव आहेत, रात्री बाराचा प्रसंग आहे, साठ हजार शिष्य घेऊन दुर्वास ऋषी आलेले आहेत. पण भगवंताला हाक मारल्यानंतर भगवंत आले आणि एका क्षणार्धात आलेलं संकट निवारण केलं. कारण पांडवांचा, अर्जुनाचा, धर्मराजाचा आणि द्रौपदीचा भगवंत हा सखा होता आणि ज्याचा भगवंत सखा आहे त्याच्या प्रत्येक कल्पना पूर्ण होणार. अभंगाच्या पहिल्या. संत गरीब नव्हते, त्यांनी फक्त त्याचा त्याग केला, हे त्यांचं वैराग्य. आता वैराग्य ना आता वैताग आहे. थोडी भांडणं झाली की माणूस म्हणते जीव देऊन. नवरा बायकोची भांडणं लागली, बायको म्हणली आत्महत्याच करते, निघाले जीव द्यायला, पण बॅटरी घेऊन निघाले रातच्याला. मैत्रिणी विचारलं कोणीकडे म्हणले जीव द्यायला, मग बॅटरी कशाला म्हणले इचुकाट्याचा जरा बेह वाटतंय म्हणून हातात घेतली. की मिली तरी मरण का? अरे इचुकाट्याचा भ्या वाटतंय आणि तू जीव द्यायला निघाली, मग इचुकाट्याला भ्यायचंच काय काम आहे म्हण. ही काय वैराग्य आहे का? हे वैताग आहे. संत गरीब नाही. ज्ञानोबरायांचे आजोबा आपेगाव जवळ आहे त्र्यंबकपंत कुलकर्णी त्या काळामध्ये मराठवाड्याचे प्रमुख होते. आणि नाथ महाराजांच्या घरी सोन्याची ताटं, सोन्याच्या वाट्या, सोन्याचे चमचे होते पितरपटात पितरांना जेवायला. आणि हांड्याने तूप होतं आणि तुपाला वागराळं होतं नाथ महाराजांच्या घरी. तुपाला आता वरण आलाय आणि तुपाला चमचे आलाय. मी एका गावात पंक्तीला गेलो, एक माता मला तुपाड आली, एका हातात तुपाची वाटी होती आणि दुसऱ्या हातात तिने दाभण आणलं पोत शिवायचं. मी म्हणलं डोळ्यात घालते काय? दाबनाचा शेंडा तुपाच्या वाटीत बुडवला आणि शेंड्यावर जेवढं ते तूप येईन तेवढंच आमच्या वरणाच्या वाटीत झटाकलं. ज्ञानोबा तुकाराम म्हणलं वा, धन्य त्याची माये प्रसवली. म्हणलं काय उदार आहे वा, संत उदार उदार भरले अनंत भंडार म्हणले. ते म्हणले महाराज हे लय साधं काम झालं, ह्याच्यापेक्षा पुढची स्टेप आहे. माझे जाऊ पाठवा जाऊला, जाऊ सुई घेऊन आली, म्हणजे दाबनाच्या पुढची सुईच्या शेंड्याने तूप वाढलं. मी म्हणलं एक नंबर पद्धत. ती म्हणली महाराज तुम्हाला ह्याच्यापेक्षा दर्जेदार बघायचं का तूप वाढन? म्हणलं पाठवा. म्हातारी आली परत येत तू आणि इस्त्यावर फक्त तुपाचा एकच थेंब टाकला ना अख्ख्या पंक्तीला फक्त तुपाचं धुपान दिलं तिने. तुम्ही व माता पिता तुम्ही व तुम्ही व बंधू. म्हणलं दुरावर काय चिकट माणूस. अहो काय कानकड पैसा लय पण दानतच नाही हो, मोकार पैसा आहे. एक वाक्य सांगतो, सौजन्य घ्यायला, पंगत द्यायला, सप्त्याला सहकार्य करण्यासाठी पैसा असून जमत नाही, दान करण्यासाठी वाघाचं काळीज असावं लागतं मायबाप.
अहो लय अवघड परिस्थिती म्हणे काय सांगाव. आणि काय कायचं देणं येत बरं असतं, पण त्यांना वाटतं माझं नाव तालुका बरं झालं पाहिजे. कसं शक्य आहे? एक जण गावातल्या भजनी मंडळाला पंखा दिला, वरचा पंखा शिलिंग फॅन असा वर फिरायचा गर्र गर्र. दुपारच्या टायमिंगला भजनी आपले पंखा लावून भजन करायचे, ज्याने पंखा दिला ते यायचं आणि बटन बंद करायचं. भजनी म्हणले टाळाने हानीन. भजन भजनी काय सोपी नसतात, वैतागल्यावर काय एक दिवशी झेंडा खाली दांडावर करीत असतात, ती तरी कवर सहन करतात. खैऱ्या म्हणलं पंखा दिला म्हणजे तू काय गावाचा बॉस झाला का म्हणले, दीड हजाराचा पंखा नाही लागला बटन बंद करायला, भजनी विक्षेप ह्याची बाई मरण तुझा तो घेऊन जा, पण गावाला बोर करू नको. पण बटन का बंद करतो? ते मला पंख्याच्या पात्यावर माझं नाव आहे आणि पंखा फिरल्या लोकांना माझं नाव दिसत नाही, मग मी दिला कशाला? काढून गोठ्यात लाव, गायांना हवा खाऊ घाल, पण तू गावाला बोर करू नको बरं. अहो आमच्या तालुक्यात एक जणाने भजनी मंडळाला घोडी दिली, पखवाज वाजवायला घोडी दिली. पब्लिक लय होतं, जागा अपुरी होती म्हणून पखवाजा मला घोडी बसायला नको, तो खाली बसला. ज्याने घोडी दिली त्याने कीर्तन संपल्या पखवाजाचं गचूर धरलं, माझ्या घोडी तो वाजवलंच का नाही. खरंय बरं का, लट लट ओढायचा. अरे तो म्हणला लोकच मला बस म्हणली, भाऊ माझा काय त्याच्यात दोष आहे? नाही नाही घोडी माझं नाव आहे, लोकाला दिसलं नाही मी घोडी दिलेली. अरे कशाला दिली बाबा तो? हे असले नमुने वाढले ते खैरे उग अख्ख्या गावाला त्रास करतात ही. विठ्ठल
विठाला विठाला.
एक जण इस्त्री करून रस्त्यावर उभा होता. भिकारी म्हणला साहेब द्या की दोन चार रुपये. साहेब म्हणला रुपडी सुद्धा नाही, जा पुढं. फटका तुटका एखादा सदरा असला तर ए निघ म्हणला, सदरा बी नाही, भाकर तुकडा असला जा. भिकारी म्हणला साहेब हा रुपया बी नाही, सदरा बी नाही, तुकडा नाही, मग कशाला हे तर थांबलाय, चल की माझ्या संग भीक मागाय, फिफ्टी तुला आणि फिफ्टी मला. म्हणजे पैसा आहे पण दानत नाही. आमच्या गावात एक म्हातारा इतकं चिकट आहे तुम्हाला सांगतो, त्याला बादशाच म्हणा तुम्ही, कंजूसपणाचा. एकच धोतार ती फाटलं तरी घालते, तिथे धोताराला दंड घालते. दंड माहिती का? जुन्या म्हाताऱ्यांना माहीत असेल. साडी फाटल्या त्याला शिवण्याची विशिष्ट पद्धत आहे, त्याला दंड म्हणतात. ते धोताराला दंड घालते, तीच धोतार घालते. दंड घातल्याला धोतार फाटत आले म्हणा दे की टाकून दुसरं, हा त्याची लुंगी नेसायचं ती. म्हणजे वापर बघा एका गोष्टीचा किती करायचा. लुंगी फाटत आली म्हणा दे फेकून, बरमुडा शिवला त्याचाच बरमुडा फाटत आला दिने दिकी फेकून म्हणलं गाडीच्या काचा पुसायचं. फडकं फाटत आलं मला फेकून द्या, त्या चिंध्याने बंब पेटवायचं. मला आता तर राग झाले, हा ते राग गोळा करायचं आणि राखाने दात घासायचं. आणि इतक्या चिकाट माणसाला म्हणा घे बरं माऊली पटाड्याच्या सौजन्य ते जागेवर मरण. त्याला लय उदार अंतःकरणाची माणसं लागतात ही सप्ते करण्यासाठी. ही सोपं नाही, एकल्याचा नव्हे खेळन म्हणून मेळ जमविला. उगा आपल्या या गावामध्ये सगळे दानशूर देणगीदार आहेत म्हणून एवढा भव्य दिव्य सोहळा संपन्न होतो, नाही तर हे शक्य नाही. आणि चांगल्या कामाला सहकार्य करत चला, मी सांगत नाही तुकोबाराय सांगतात, चांगल्या कामाला सहकार्य करत जा. आणि भगवंताला जर एका हाताने दिलं तर देव त्याला अनंत हाताने देतो.
तो एक सांगतो, धरण किती मोठा असू द्या, इको कमी करा थोडा, पण त्या धरणाला जर सांडवा नसेल, उजनी असू नाही तर ही आपलं नाथसागर असू नाही तर आणखी जगातलं कोणतं घ्या, त्या धरणाला सांडवा ठेवावा लागतो. पाणी जर ओव्हरफ्लो झालं तर तिकडून काढून द्यावं लागतं. तसं आणि नाही सांडवा ठेवला तर धरण फुटण्याची शक्यता आहे. तसं तुमच्या संसाररूपी धरणामध्ये पैसा रूपी भरपूर पाणी साठवा, पण थोडा सांडवा ठेवा. अन्नदान, ज्ञानदान, दिंडीला पंगत, मंदिराला जीर्णोद्धार, समाजकार्याला हे सांडवा आहे बरं का. इकडून जर पाणी काढून दिलं नाही, ओव्हरफ्लो झालेलं, इकडं मग एका एकात आठ एक येईन, डॉक्टरकडे जाते, गाडीचं इन्शुरन्स संपल्यावर गाडी धडकणार. जवळ ही असले लचंड माग कधी लागतं ज्यावेळेस अधिकार आहे पण दानत नव्हती मायबाप. तसं सांडवा थोडा ठेवा म्हणजे हिकडलं पाणी शाबूत राहत असतं. विडल
विठाला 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 विठाला
तसं नाथ महाराजांच्या घरी सोन्याचे ताट होते राव जेवायला. आजही पैठणला नाथ महाराजांचे दोन वाडे तर सगळे डबल मजलीत. त्या काळात डबल मजलीत राहत होते नाथ महाराज. संतांना गरीब तरी कसं म्हणायचं? त्याच्यामुळं आपण समर्थाचे लेकरात वार करण्यास सुद्धा भिकाऱ्यावानी राहायचं नाही, ताईटच राहायचं. कपडे फिपडे वजना टोपी फिपी अशी कोयतेवानी घालायची, फिकून हाणली तर कापलं पाहिजे पुढच्याला. राजा याची कांतान काय भिक मागे, अरे श्रीमंताची लेकरं जयाचे दोरे सोन्या सोन्याचा पिंपळ. ज्ञानोबारायांसारख्या समर्थाची लेकरं आहेत, समर्थासारखंच राहायचं. विडवलं.
विठाला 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 विठाला.
संत गरीब नव्हते, त्यांनी त्याचा त्याग केला, हा त्यांच्या मनाचा मोठेपण आहे. तुकोबारायांची परिस्थिती मग सगळे धन वगैरे जमीन वाटून टाकली आणि एक दिवस अशा उजळला की खायलाच काय राहिलं नाही. जिजाबाईने कधी तुकोबारांना बोलून दाखवलं नाही, माहेरात बी कधी मिस कॉल दिला नाही. ह्या आताच्या जिजाबाईने ध्यानात ठेवा, हे दहा दहा मिनिटाला फोन करणारे ह्या पोरीत ना आणि त्यांच्या आया, ह्या आयांनी पोरीचा संसार मोडल्यात. काय गरज आहे तुम्हाला पोरीला तासा तासाला फोन करायचे बरं लग्न झाले हिकडून? तिची ती नांदन ना, तिला सक्षम आधीच बनवान, काला लुडबुड करता तिच्या संसारात. हिकडून फोन, जीवली का? अरे ती काय उपाशी मारणार आहे का? दानादान चपात्या मुरगाळ ती वरून भात खाते ती, जीवली का? आणि तू मापात काम करत जा बरं का, तुझी तब्येत नाजूक आहे. हा, आणि जड काम म्हाताऱ्याला करायला लावायचं, आई हिकडून पिना हाणायला. आणि थोडं खरं आहे का ना बाबा? बाबाला पटलं, ती म्हणते महाराज आता शिक मुद्द्यावर आले ते. ह्या अशी वस्तुस्थिती. तिकडून फोन आणि जावं चला ऐकत जाऊ नको बरं का. हा ती काय आपलं आपण स्वयंभू राहायचं. हा सगळे तुझ्या अंडर खाली आले पाहिजेत. आई आणि बघ बाकीच्यांचं कसं होतं ना, तर मालक तर आहेच तुझ्या ताब्यात, तो तर आपण काय एकातच घेतलाय ठोंग्या. तेव काय तेव म्हणले ते ताटा खालचं नाही ते पर पाया खालचं, अजून काय जमिनी खालचं कुठलं मांजर म्हणा बोका म्हणा काय ते त्याचं तर काय तो गायबानाचं आहे, त्याचा काही विषय नाही, तो आप आपल्या मुठीच्या बाहेर नाहीच. ह्या बाकीच्यांचा आरसाटा घे आणि जमते का बघ, नाही तर जावायला घेऊन इकडे ये, आपण पानटपरे टाकून देऊ त्याला. काय गरज आहे का आईला फितवायची? अरे ठीक आहे ना, चार पाच दिवसाला आठवड्याला एखादा फोन, दिवसातून ह्यांचं पंचवीस पंचवीस तीस तीस फोन, त्याच्यात व्हिडिओ कॉल. काल मरायला ह्या पोरींच्या आया मुलीच्या संसारात किती हस्तक्षेप करावा, ह्याला मर्यादा ठेवा, तिला आधी सक्षम बनवा. <clears throat> विचारानं संस्कृतीनं समाजात कसं वागायचं, कुटुंबात कसं वागायचं, माणसं कशी हँडल करायची हे लग्नाच्या आधी शिकवायचं, परत नाही मिस कॉल द्यायचं तिला. या आपण सुद्धा मुलींच्या संसाराला जेवढे सासू सुना जबाबदार आहेत तेवढ्या आया सुद्धा जबाबदार आहेत. विडल
विठाला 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 विठाला.
आणि सुनन लेक कधी चांगली दिसणार नाहीत, पण लेकन जावाय म्हणलं म्हातारी पेटूनच उठली. परवा एक म्हातारी भेटली मला, म्हणलं आजीबाई पंखा बंद करा, कस काय चालू आहे संसार पोराचा? वाटोळ झालं वाटोळ. म्हणला पोराचं का पोरीचं? पोराचं. का? सुनबाई लय बेकार, तुला दगड घालते काय? नाही नाही, नुसती खाटव बसते खाटव. आणि खाटवून बसून काय करते? टीव्ही बघते. आम्ही म्हणलं बघून दे ना, पण मला जी मालिका बघायची ती बघूनच देत नाही. बघा म्हातारे, म्हणजे हिच्या म्हणण्याने चॅनल लागत नाही म्हणून ती वाईट आहे, हिचं ऐकत नाही म्हणून. आम्ही म्हणलं सुनबाई खाटाच्या खाली अजिबात नाही. आणि मी म्हणलं मग स्वयंपाक कोण करतं? महाराज कोणाला सांगू नका, पोरालाच करावा लागतो. मी म्हणलं बेकारी झाली हो, सुनबाई खाटाच्या खाली उतरत नाही, पोराला स्वयंपाक करावा लागतो. द्या सोडून. म्हणलं मग लेकीचं कसं काय, जावाई कसं काय? जावायचं नाव काढलं की म्हातारे पेटूनच उठले. हा माझा जावाय, हा नाव काढू नका, सोनं आहे सोनं, चोवीस कॅरेट. आणि माझ्या पोरीला इतका जीव लावते की तिला खाटाच्या खाली उतरूनच देत नाही. अगं मग इकडं बी तीच चाललंय ना, तिकडं पळायचं इकडं जळायचं, पटत का तुम्हाला? ए सा सा हो, हा जरा सुनाला लेक माना, सुनाना सांगतो सासूला आई माना. आणि माझा ब्राह्मण काकाला नेहमी सांगणे, लग्न जमिताने मुलाची आणि मुलीची पत्रिका नाही जुळली तरी चालल, पण सासूची आणि सुनाची पत्रिका जुळते का हे आधी बघा. ह्यांच्या कुंडल्या जुळल्या पाहिजेत आधी, म्हाताऱ्यांच्या आणि सुनाच्या. पोराचं काही नसतं वय.